मुरबाड तालुक्यातील माळशेज घाटाच्या पायथ्याशी असलेल्या टोकावडे येथे जनसेवा प्रतिष्ठान मुरबाड व R Jhunjhunwala Shankara eye hospital Navin Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबीर ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व जनसेवा प्रतिष्ठान मुरबाडचे संस्थापक अध्यक्ष सुभाष पवार यांच्या नेतृत्वाखाली वनविभाग कार्यालय टोकावडे येथे राष्ट्रीय ओबीसी महासंघ ठाणे जिल्हा अध्यक्ष व कुणबी समाज संघटना सरचिटणीस प्राध्यापक प्रकाश पवार, जिल्हा परिषद ठाणेचे माजी सदस्य संजय पवार व डॉक्टर प्रकाश पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या शिबिरात उमरोली, बळेगाव, टोकावडे, खापरी, करचोंडे, एकलहरे, वैशाखरे, पेंढरी, भोरांडे, झाडघर, चासोळे ग्रामपंचायतमधील एकशे बत्तीस रुग्णांनी लाभ घेतला. या शिबिरात एकूण अठ्ठावीस रुग्ण मोतीबिंदू झाल्याचे त्या रुग्णांवर यशस्वीपणे मोतीबिंदूची मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या शिबिरात परिसरातील हबप Vaman Anna Desale, doctor C K Gholap, T D C C bank व्यवस्थापक कैलास कोर, वनविभाग प्रतिनिधी धनाजी नवले, भास्कर राऊत, कांताराम घोलप, यशवंत बांगारा, कमलाकर शेलवले उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी सुभाष पवार यांचे समर्थक विलास घरत, अरुण बंड्या पवार, कैलास निमसे, संभाजी गोडांबे, भरत राऊत, यशवंत विशे, किसन शीद, अनिल आलम, राजेश राऊत, यशवंत गायकर, विष्णू पवार, प्रभाकर सूर्यराव, अजिंक्य पवार, शकील शेख, संदीप पवार, महेश गायकर, भावेश खापरे, निलेश पवार यांनी परिश्रम घेतले.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.